नगरपालिकेचा गलथान कारभार, नालेसफाईचा गाळ नाल्यालगतच टाकला. पावसाळ्यात नाल्या तुंबल्याने नालेलगत घरात पाणी शिरण्याची भीती. शहरातील अनेक नाले अजून अस्वच्छच. नवापूर नगरपालिकेने मान्सून पूर्वतयारीला सुरुवात केली असली तरी नियोजनाअभावी मान्सून पूर्वतयारीच्या नालेसफाईला नागरिकांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. नाल्यातील गाळ नाल्यातच टाकून पुन्हा पावसाळ्यात जैसे थे परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पूर परिस्थिती निर्माण झाली, अनेक घरात पाणी जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे पालिकेने नालेसफाईच्या दरम्यान नाल्यात टाकलेला गाळ बाहेर काढून त्याची विल्हेवाट लावावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नवापूर शहरातील मुख्य नाल्याची ही अवस्था झाली आहे. बस स्टँड परिसराच्या मागील भागात तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोरील भागात नाल्यातील गाळ बाहेर न काढता नाल्याच्या बाजूलाच टाकण्यात आलाय. बस स्टँड परिसरातील मागील भागास नालेसफाई करण्यात आली आहे. तेथून गाळ काढण्यासाठी यंत्रणा पोहोचणे शक्य नसल्याने मॅन्युअली गाळ काढण्यात येईल, असे मत मुख्य अधिकारी मयूर पाटील यांनी व्यक्त केले. नवापूर शहरातील बसस्टँड मागील मुख्य नाल्याच्या आतच पोकलेन मशीनच्या सहाय्याने काढण्यात आलेला राडारोडा नाल्यातच पसरवून टाकला जात आहे. हा राडारोडा बाहेर काढून तो दुसऱ्या जागेत टाकणे अपेक्षित असताना ठेकेदार मात्र गाळ तसाच ठेवत आहे. यामुळे जोरदार पावसात वस्त्यांमध्ये पाणी शिरण्याचा धोका वाढलाय. नगरपालिका प्रशासनाने यावर ठोस उपाययोजना करावी, अशी अपेक्षा स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. Bureau report, Navapur Express News, Navapur.